इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या समोर आमची भूमिका ही आहे की there is no dispute in the party. आमच्या वकिलांनी आमची बाजू मांडलेली आहे आणि कारण ज्यांनी तिकडे इलेक्शन कमिशनकडे जाऊन आपली भूमिका मांडलेली आहे त्यांनी कधी पक्षविरोधी कोणतीही कृती पवार साहेबांच्या विरोधात अर्ज देणे किंवा असं कोणतेही काम यापूर्वी केलेलं नाही. त्यामुळे अचानक तिथे अर्ज केलेला आहे, त्याची सुनावणी तिथं चालू आहे. 8 तारीख, आता अजून एक तारीख पडलेली आहे, त्यामुळे बघू नका, एवढी घाई करायची नाही.
एका कार्यालयात अजित पवार आणि जयंत पाटील बसलेले दिसतील आपल्याला.
नाही, असं आहे की माझ्या पक्षाचे सदस्य त्या तिथं आले, किती कुणी कुठेही गेलेलं असलं तरी त्या तिथं आले तर ते बसू शकतातच ना. आम्ही असं मानतच नाही की आम्हाला सोडून कोणी गेलेलं आहे आजपर्यंत या क्षणी. आता सत्तेत जाऊन शपथ घेतलेली आहे हा विरोधाभास आहे, पण ते आमचं डिस्क्वालिफिकेशनची केस चालू आहे ना, त्याच्यावर आम्ही स्वतःहून पत्र देऊन हे करण्याची गरज नाही. आमचाच पक्ष मूळ आहे.